नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी सोशोलॉजी विषय आज optional म्हणून घेतलेला आहे किंवा 2026 साठी जे optional म्हणून निवड करणार आहे त्यांच्यासाठी डायरेक्शन अकॅडमी मार्फत आपण अगदी दर्जेदार नोट्स इथं उपलब्ध करून देत आहोत. त्या नोट्स तुम्हाला बॅचमध्ये उपलब्ध असणार आहेत. तर बॅचसाठी डायरेक्शन अकॅडमीचं ॲप तुम्ही डाउनलोड करा, इव्हन खाली लिंक पण दिलेली आहे. तर या नोट्समध्ये तुम्हाला या ठिकाणी जो सिलेबस दिलेला आहे म्हणजे क्लास आणि या नोट्स याच्या व्यतिरिक्त कुठलंही एक सिंगल पुस्तक विकत घ्यायची गरज पडणार नाही सोशोलॉजीमध्ये. सोशोलॉजी बॅच इंग्लिश त्याचबरोबर मराठी दोन्हीही मीडियममध्ये उपलब्ध आहे. अगदी दर्जेदार नोट्स ऑथेंटिक सोर्सपासून आपण तयार केलेले आहेत. जसं एक्झाम्पलमध्ये या ठिकाणी आपण रॉबर्ट मर्टन, त्याचबरोबर काय आहे ते या ठिकाणी टॉलकट पार्सन असेल, दुर्खीम असेल, त्यानंतर या ठिकाणी सर्व जे थिंकर्स आहेत 6ला 7 थिंकर्स, त्याचबरोबर पेपर 1 पेपर 2च्या सुद्धा नोट्स आपण तयार करत आहोत. त्यामध्ये की टॉलकट पार्सन आणि त्याची सामाजिक व्यवस्था, प्रतिरूप चल, त्याचबरोबर या ठिकाणी रॉबर्ट मर्टन असेल, अप्रगट आणि प्रगट कार्य काय आहेत, अनुचलन आणि विचलन, संदर्भ समूह, तर या संदर्भाच्या ज्या मराठीमधल्या नोट्स त्याचबरोबर इंग्लिशमधल्या नोट्स सुद्धा उपलब्ध आहे. या सर्व नोट्स आपल्या डायरेक्शन अकॅडमीच्या बॅचमध्ये उपलब्ध आहे आणि बॅचचे डेमो लेक्चर पाहूनच आपल्याला बॅचमध्ये प्रवेश करायचा आहे. डेमो लेक्चर सुद्धा ॲपवर, त्याचबरोबर आपल्या स्पेशल यूट्यूब चॅनलवर सुद्धा उपलब्ध आहे, त्याची लिंक खाली आपण दिलेली आहे. तर let's join sociology.